Audio Jungle. Audio Jungle. Shivthar तालुका सातारा येथे नगर भूमापन अधिकारी कार्यालय आहे. या कार्यालयाच्या सज्जामध्ये shivthar, आरफळ, वडूत आरळे, मालगाव, लिंब गोवे, पाटखळ, बोरखळ ही गावे येत असून सिटी सर्वेचा उतारा दाखला, चौकशी, ब उतारा काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ येत असतात. परंतु फक्त सिटी सर्वे ऑफिसमध्ये क्लर्क बसून राहिलेला असतो. अधिकारी येत नसल्याने ग्रामस्थांना हेलपाटे मारावे लागत असतात. जर का आम्हाला आठवड्यातून चार ते पाच दिवस अधिकारी दिला नाही तर आम्ही ऑफिससमोर आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
shivthar नगर bhumapankaryalay shivthar, तालुका सातारा येथील अधिकारी कामावर येतच नाहीत. पूर्वी अधिकारी पाच दिवस कामावर येत होते. त्याच्यानंतर त्यांनी पाच दिवसाचे दोन दिवस केले. दोन दिवसाचे आता जवळपास एक वर्ष व्हायला आलं, एकच दिवस केला आहे. आणि एका दिवसात बी अधिकारी येत्यात नाही येत्यात, काय फोन करून विचारलं तर आम्हाला तालुक्याला बोलावलं आहे, त्यामुळं आम्हाला कामानिमित्त तालुक्याला जायचं आहे. हा जो ह्यांचा मनमानी कारभार चालला आहे, हा मनमानी कारभार कुठंतरी थांबला पाहिजे. आणि ह्या सध्या जवळपास shivthar, आरफळ, वडूत, आरळे, मालगाव, गोवे, लिंब, पाटकळ, बोरकळ नऊ गावं आहेत. आणि नऊ गावांच्या अंतर्बी आणखी नाळवाडी, वासुळं, बासापाचेवाडी, वासुळं, रेणावळं ही गावं आहेत. तर एक दिवसात कामच होणं शक्य नाही. माणसं नुसते हेलपाटे घालून घालून घाईवर आलेत. त्याच्यामुळे ह्या गावाला पाच दिवस अधिकारी मिळावा. आणि हे पाच दिवसाच्या अधिकाऱ्याचं आश्वासन जर आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत नाही दिलं तर पंधरा ऑगस्टला आम्ही कार्यालयापुढं उपोषणाला बसणार आहोत. पूर्वीचे नगर भूमापनचे अधिकारी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना सहकार्य करत होते, पण आत्ताचे अधिकारी सहकार्यच करत नाहीत. त्याचा भाग एक असा की आम्हाला ऑफिसला बोलावले, ऑफिसला गेलं पाहिजे. दोन दिवस थांबत होते, तेही दोन दिवसाचा. पहिले नगर भूमापन अधिकारी चांगले सहकार्य करत होते, परंतु आत्ताचे नगर भूमापनचे अधिकारी हे सहकार्यच करत नाहीत. आम्ही फोन केला तर मुळात फोनच उचलत नाहीत. उचलला तर आमच्याकडे काम आहे, येतील त्यावेळी बघा, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.